गुंतलेले मनवेडे तुझ्यासवे भाग पस्तीस. माझी वेदी मला सोडून गेली होती. मी गलितगात्र होऊन पडलो होतो. माझा आत्मा शोकाकुल होत वेदीच्या आत्म्यासोबत जाऊ पाहत होता. इतक्यात खाड जोरात आवाज झाला. मी कुठून तरी पडल्याचा भास झाला आणि कानशिलातून झिंझिण्या आल्या. मी जो कुठेतरी मनाने तरंगत शरीराने गलितगात्र होऊन पडलो होतो तो वास्तवात आलो. आता मी बघितलं डोळे उघडून तर समोर वेदी निष्प्राण होऊन पडली होती. माझ्या बाजूला माझा मुलगा वेद आणि संध्या मला पकडून बसले होते. वेदीच्या अंगावर हार होते. तिचा चेहरा तेवढा दिसत होता. आत्ता आत्ता मला खऱ्या वास्तवाची जाणीव झाली आणि मी टाहो फोडला. वेदी, वेदी, का गं सोडून गेलीस? मी तुझ्यासाठी रिटायर्ड झालो आणि त्याच दिवशी तू माझ्या आयुष्यातून रिटायर्ड झालीस. एवढी का गं कंटाळलीस मला? खरंच का गं, मी वाईट होतो का? असं ओरडून ओरडून आता माझा घसा बसला होता. बोलताही येत नव्हतं. हृदय फक्त धडधड करत होतं. ब्लड प्रेशर हाय होत होतं. माझं डोकं धरून मी बसलो होतो, कारण माझ्यासाठी सगळंच संपलं होतं. मुलांनी मला धीर वाटावा म्हणून जोरात शोक केला नव्हता. ते माझ्यासोबत खंबीरपणे उभे होते. सर्वजण आले होते. गावी कळवलं होतं, पण लगेच धावपळ करत येणं कोणालाच जमणार नव्हतं. त्यामुळे कोणी आले नव्हते. आता माझ्यासमोर तिला उचलून घेऊन जात होते. एकदा शेवटचं तिला पाहिलं आणि पुन्हा मनाचा बांध फुटला. आता कसलाच विचार न करता मोठमोठ्याने रडलो. मला हृदयात काहीतरी टोचत होतं. एवढं रडूनही ते टोचणं कमी होत नव्हतं. जसजशी ती डोळ्यासमोरून नाहीशी झाली तसतसा माझा बी पी हाय होत गेला. मला आणलं तसं लगेचच दवाखान्यात ॲडमिट केलं. मला आता बोलता चालता येत नव्हतं. विचार सगळे खुंटले होते. माझ्यासोबत कायम संध्या होती. तिची बिचाऱ्याची आमच्या दोघात खूपच धावपळ होत होती. कारण साधना मोहितला बघायची आणि ते दोघे स्मशानात विधीसाठी गेले आणि संध्या मला घेऊन हॉस्पिटलमध्ये आली. मी हॉस्पिटलमध्ये नेता नेताच बेशुद्ध पडलो होतो. मला लवकर शुद्धी आलीच नाही. पूर्ण एक दिवस मला शुद्धी नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आली. संध्याचे डोळे रडून रडून लाल झाले होते. माझा हात हातात घेऊन बसली होती पोरगी. माझी मुलगीच ती. तिनेच मला खूप सावरलं. मला म्हणायची, आमच्याकडे बघून सावरा.
आईबाबांची आठवण करून देत मला उभं केलं होतं तिने. या जीवघेण्या धक्क्यातून बाहेर काढलं मला. मला देवाचं वाचून दाखवे, श्लोक म्हणायला सांगे. मला प्रेमळ धमकी देत खाऊ घाली. बघता बघता मी थोडा सावरलो. वेदीचे सगळे विधी झाले होते. मला आज घरी जायला मिळणार होतं. वेदीशिवाय घर ही कल्पना करवत नव्हती मला. पण संध्याकडे बघून, तिच्या डोळ्यात मला मुलीचं प्रेम बघून मी कसाबसा स्वतःला घरी जायला तयार करत होतो. घरी येताच समोर लावलेला फोटो बघून मला माझे अश्रू आवरता आले नाही. मी पुन्हा खूप रडलो. वेदी नावाचं एक अस्तित्व माझ्या आयुष्यातून कमी झालं होतं. मी मात्र त्या अस्तित्वातून कधीच वेगळा झालो नव्हतो. तिच्यातच गुंतून राहिलो होतो. आता हळूहळू सर्व कामाला जायला लागले होते. साधना मुद्दाम माझ्याकडे मोहितला सोडत होती. तोही आता खूप बडबडा झाला होता. या धावपळीत माझं तर या गोड बाळाकडे दुर्लक्ष झालं होतं. मी त्याच्यासोबत खेळण्यात माझं रम मन रमवू लागलो. दिवस सहज जात असे. रात्र वेदीच्या आठवणीने असह्य होत असे. गुंतलो मी तुझ्यात पुरता माझा न मी राहिलो. प्रत्येक क्षणी आठवण तुझी माझ्या मनी कंठ हा दाटतो. वेडावते मन वेडे तुझा सहवास हवा म्हणून. नेशील का सोबतीला की सांग तू येशील का फिरुनी. मनात तिच्यासाठी मी ओळ्या तयार करत रात्री झोपत नसे. सर्व मला थोडं थोडं बाहेर पडा म्हणून जबरदस्ती घराबाहेर जाऊन आणायला सांगत होते काहीतरी. आले की माझ्यासोबत माझी मुलं सुना बसून गप्पा मारत. मी झोपेपर्यंत वेद हॉलमध्ये घुटमळत असे आणि मी मात्र रोज झोपण्याचं सोंग घेऊन पडून असे. वेदीची आठवण आलीच जास्त तर उठून फेऱ्या मारत असे. नकोसे वाटे सर्व. आपण जीवन सोडून हळूहळू स्वतःला वेदीकडे घेऊन जायचं. जिथे कुठे ती असेल तिथेच मला जायचं होतं. तू तिथे मी म्हणत हातात हात घेऊन चिरविश्रांती घ्यायची होती. असंच वाटायचं. पण घरातले सर्व खूप प्रेमाने मला खाऊ घालत. त्यांचा शब्द कधी मोडू वाटला नाही. त्यांच्या प्रेमामुळेच मी जगत राहिलो माझ्या वेदीशिवाय. लहाप लहानपणापासूनचं आयुष्य आमचं डोळ्यासमोरून जात राही चित्रपटासारखं. आणि मग कधी कधी तिचे गोबरे गाल फुगलेले आठवले की नकळत हसू येई.
दिवस फक्त मी ढकलत होतो. सगळ्यांमध्ये रमण्याचा प्रयत्न करत होतो. स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होतो. पण मी तर खोल खोल वेदीच्या आठवणीत डुबत होतो हे मात्र कोणाला कळत नव्हतं. हळूहळू नित्याच्या व्यवहारात सगळे वेदीला विसरले होते. पण मी जिच्यासाठी रिटायर्ड झालो तीच माझ्या आयुष्यातून रिटायर्ड होणं माझ्या जिवारी लागलं होतं. खूप खोल हृदयात जखम होती भळभळणारी, पण ती मी जपून ठेवली होती कोणालाही न दाखवता. सर्वांसाठी खोटी मलमपट्टी लावून ठेवली होती वरती. वरवर बरा वाटणारा मी आणि हसणारा मी क्षणाक्षणाला आर्त हाक मारत होतो तिला, जी मला अर्ध्यावर सोडून गेली होती. अजून आयुष्याची संध्याकाळ हातात हात घालून जगायची होती. स्वप्न होती किती माझी, पण मी ती फक्त स्वप्नच राहिली. हृदयाच्या एका कप्प्यात सर्व बंदिस्त होती. ती आता माझ्या चितेसोबतच जळणार होती. अधुरी, अपूर्णच. एके दिवशी असाच बसलो होतो. आता वेदी जाऊन वर्ष झालं होतं. एक दिवसही या गेल्या वर्षातला मी वेदीला विसरू शकलो नव्हतो. अचानक मला तिची डायरी आठवली. काय लिहिलं असेल त्यात तिने, या विचाराने अस्वस्थ होऊन मी शोधू लागलो. मी टेबलच्या ड्रॉवरमध्ये शोधलं, मग आमच्या कपाटात शोधलं. तिथे तिची डायरी मला मिळाली. छान कवर घातलेली. आमचा दोघांचा फोटो त्यावर चिकटवून ठेवलेला. लग्नाच्या एका वाढदिवसाचा होता. किती छान दिसत होती. नकळत फोटोवरून माझा हात फिरला. केव्हा एवढी सजावट करून ठेवली होती काय माहीत, कारण मी बघितली होती तेव्हा तर बिना कव्हरची होती. तेव्हाच कदाचित मला हात लावू दिला नसावा. ती नसताना वाचा का म्हणाली असेल ती? सुरुवात तर मी वाचली होती. आता पुढे काय असेल यात, ही उत्सुकता मला होती. माझ्यासाठी काही लिहिलं असेल तिने? मन अधीर झालेलं. तिच्याबद्दलच्या माझ्या भावना मी भरभरून सांगत होतो, कृतीतून दाखवत होतो. पण ती मात्र कधी असं बोलली नाही. माझ्यासारख्या वेड्या भावना तिलाही सतावत असतील का? हॉस्पिटलमध्ये असताना काय ते लिहिलं असेल तिने, तेवढंच काय ते लिहिलं. मी वाचलेलं आणि तिच्या तोंडून ऐकलेलं. आमच्या प्रेमात ला ना विलन होता ना बदला. निस्सीम प्रेम, निर्मळ प्रेम होतं. तिला जाणवलं असेल का ते? मी कधी कोणाच्या जास्त जवळ गेलोच नाही. त्यामुळे विवाहबाह्य संबंध प्रकरण असं माझं नव्हतंच कधी. आई वडिलांनी समजून घेतल्यामुळे आमचा प्रेमविवाहही एकदम छान पार पडला होता. पण कसं ना, विलन नाही, द्वेष भावना नाही, सगळं छान छान नाही होत ना कधी कधी.
काही ना काही खुरापत निघतेच. तेच हे वेदीचं जीवघेणं दुखणं शेवटी तिला घेऊनच गेलं होतं. असो, होणं काही बदलत नाही. आपण किती धावलं तरी सरड्याची धाव कुंपणापर्यंत अशी म्हण आहे ती खरीच आहे. ह्याचा पावलोपावली मला प्रत्यय आला. ह्याच विचारात मी तिची डायरीची पहिली पाने पलटली. आता पुढे काय लिहिलं असेल हीच उत्कटता शिगेला पोचली होती. ती नाही तर तिची डायरी माझ्यासोबत आहे, म्हणजे तिचे विचार माझ्यासोबत आहेत. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. डायरीत काय लिहिले ते मी नक्की सांगणार तुम्हाला. कथा कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा. मी वाट पाहते. धन्यवाद.